नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा हवामान अंदाज आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये तुफान पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून बंगालचा उपसागर, भारताचा पूर्व परिसर, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड, महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये पुढील काही तासामध्ये चक्रीवादळ तीव्र होणार आहे आणि ह्या तीव्र चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर आज तारीख वीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा या भागात ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा जोर राहील. गोवा राज्याचा आणि कर्नाटक राज्याचा किनारपट्टीचा परिसर या किनारपट्टीच्या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि विजयवाडा, हैदराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, रायपूर या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बहुतांश ठिकाणी असणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज जबरदस्त विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आज सायंकाळपासून जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया चंद्रपूर जिल्ह्यापासून. तर चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, घुगस रोड, भाटाडी, मोहली, कोटवाडा, चरगुकी इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. गडचिरोली जिल्ह्यात मोल, सावली, राजोळी, वलनी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली आणि चिरमुरा, नाटेचोकला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच भामरागड, गिरवाडा, पाराकोट इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोलसावली इकडे जोरदार स्वरूपात राहील. दिघोरी, किमटे मेदा, देसिंग तसेच लगतचा परिसर अरमोरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, बालीटोला, कोलेगाव, बोनगाव, मार्गाचा, आमघर चौकीला तुफान अतिवृष्टीसारखा पाऊस राहील.
तसेच देवरी, साखरीटोळा, आमगाव इकडे जबरदस्त राहील. लांजीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा तुमसर, तिरोळा या भागात जोरदार स्वरूपात राहील. सांगझरी, गोरेगाव, आमगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, चिंचघर, मार्काचा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, मौदा, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, बुरकोकटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली तसेच रामटेक, असोली, कंधारी, बडेगाव, बिछवा तुफान पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्यात अरवी, वडोणा, लाडगड ते मध्यम स्वरूपात राहील. तसे पावसाचा अंदाज वर्धा, जामणी, तुळजापूर, बारबडी आणि वडनेर, वाडकी, पुणे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, कोमोत्री, धनोरा, निमगुडा, अलिदाबाद या भागामध्ये सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे रुई जवळील जोरदार स्वरूपात राहील. अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाजा यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्यात पुसद, खंडाळा आणि हिंगोली जिल्ह्याचा काही परिसर हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर नांदेड वगैरे या जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात आणि दक्षिण पूर्व भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. शिवानी, जेवली, भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट या भागातही तुफान पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. नांदेड वगैरे बसमत, पूर्णा तसेच कंधार, परभणी जिल्ह्याचा काही परिसर जोरदार स्वरूपात राहील. खोंडलवाडी, धर्माबादला जबरदस्त स्वरूपात राहील आणि लातूर जिल्ह्याकडे देगलूर रोदरला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लातूर, श्रंतपाल, उदगीर, मोरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल या भागात मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, कानाकुंभी, बिचोलियम, अंजनेम, तिक्सा, अलगोटे, वलपई, गोवा राज्याचा काही परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सोलापूर, सातारा मध्यम हलका राहील. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या भागात सायंकाळपासून मध्यम पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. जळगाव, धुळे इकडे हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपतीच्या पश्चिम भागात ढगाळ स्थिती राहील. इतर भागात हलका पाऊस असणार आहे.
जालना जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड, लातूर, धाराशिवचा बहुतांश परिसर या भागातील हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. मुंबई, ठाणे, पालघर, पुणे जिल्ह्याचा काही परिसर, नाशिक या भागातील हलका मध्यम पाऊस राहील. अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ स्थिती राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि हिंगोली व परभणी जिल्ह्याचा काही परिसर मध्यम स्वरूपात राहील. मात्र नांदेड वाघाला या जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज. भोकर, हिमायतनगर, आडगाव, मोरचुंदी, ढाकणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम रिताडला मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागात हलका मध्यम पाऊस राहील. तसेच अकोला जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्यात अमरावती, बडनेरा, मोझारी आणि मूर्तिजापूर, दर्यापूर हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. यवतमाळ जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्गपिंपरी तुफान पावसाचा अंदाज राहील. नेर, लाटके, धारवा आजूबाजूचा परिसर, रुई, जवई इकडे मध्यम स्वरूपात राहील. साक्री, देहाणी, पुसद, खंडाळा, महागाव, माहूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसेच गोमोत्री, धोनोरा, पांढरकवडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद या भागात ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्यात तुफान पावसाचा अंदाज. वर्धा, हिंगणघाट, वाडकी पुणे तसेच तुळजापूर, बारबडी, अरवी, वडोणा, लालगड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमळेश्वर, कोडाली, काटोल, उमरी, सावरणे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली आणि अडाईल, गोथंगाव इकडे मध्यम स्वरूपात असून लखनी साकोलीला हलका पाऊस राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी जबरदस्त स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तिळवा, कुबरवाहिनी, पणी डोंगरी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्यात इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच चंद्रपूर जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूर अतिवृष्टीचा जोर या भागात रात्रीच्या दरम्यान राहील. आणि भाटाडी, मोरली, वणी, कायर तसेच भद्रावती, चारगोपिके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि गडचिरोली जिल्ह्यात मात्र बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? मध्यरात्रीच्या दरम्यान सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड इकडे हलका मध्यम पाऊस राहील.
तसे लातूर, नांदेड भागाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. लातूर आणि धाराशिवला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच यवतमाळ आणि वाशिम, हिंगोलीला जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा इकडे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज काही भागात राहील. उत्तर आणि दक्षिण भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. नागपूरच्या पश्चिम आणि अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसे भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता राहील? तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि कोल्हापूर, सांगली, साताराचा पश्चिमी परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा चंद्रपूर, मराठवाड्यातील नांदेड भागाला, हिंगोली आणि परभणीचा काही परिसर, अकोला, अमरावती, नागपूर आणि वर्धा, यवतमाळ इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश पावसाचा जोर देखील पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.